रामकृष्ण हरी. समाधी घेतली आळंदी भवती, शोभे सिद्ध मांदी, सन्मुख उभा अजान वृक्ष, देव देती येथी साक्ष. कीर्तन गजरी कीर्तन गजरी, नामघोष चराचरी, ऐसा सोहळा ऐसा आनंद, एका जनार्दनी नाही भेद, एका जनार्दनी नाही भेद. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये प्रतिवर्षी पार पडतो. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह याचं आयोजन या इंद्रायणीच्या घाटावरती करण्यात येतं. यावर्षी देखील माईर्स MIT शिक्षण समूह, विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा 7 दिवसीय कार्यक्रम या पुण्य पावनभूमीमध्ये मोठ्या थाटात पार पडला. याच कार्यक्रमाचा विशेष भाग असणारा किर्तनधारा हा कार्यक्रम आपण पाहत आहात. तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, जगी सूर्य जैसे प्रकाशले, धन्य तो निवृत्ती धन्य तो सोपान, धन्य हा निधान ज्ञानदेव. पाहुयात हरिभक्त परायण अर्जुन महाराज लाड यांनी यावर केलेले निरूपण.
हरिराम कृष्ण हरी.
देव जैसे परब्रह्मीचे ठसे,
देव जैसे परब्रह्मीचे ठसे,
जगी सूर्य जैसे प्रकाश.
आवाज द्या, आवाज.
निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान,
निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
तिन्ही देव जैसे
परब्रह्मीचे
परब्रह्मीचे ठसे,
जगी
जगी सूर्य तैसे प्रकाशली. ज्यांचा सर्वत्र चांगल्या अर्थाचा प्रकाश आहे त्याला सम्राट असं म्हणतात. आणि चक्रवर्ती म्हणजे, चक्रवर्ती शब्द हा असा आहे, व्याकरणशास्त्रामध्ये छोटे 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 शब्द शब्दोत्पत्ती पक्षासहित अर्थाचं निराकरण करणारे मुख्य दोन प्रकरण आहेत. एक आहे कृदंत आणि दुसरा आहे तद्धित. त्या तद्धित प्रकरणाअंतर्गत निजंत नावाची एक प्रक्रिया आहे आणि त्या निजंत प्रक्रियेअंतर्गत या शब्दाची उत्पत्ती केली. कोणत्या? चक्रवर्ती. व्याकरण दृष्ट्या चक्रवर्ती शब्द मुळात सप्तमी तत्पुरुषाचं द्योतन करणारा शब्द आहे. सप्तमी तत्पुरुषात याचा आग्रह अर्थविग्रह केला. ज्ञानचक्रिणः यत्र यस्मिन् भ्रमयन्ते वर्तन्ते इति चक्रवर्ती. काय ज्ञानोबाराय कशाचे राजे? आ ज्ञानाचे राजे. ज्ञानोबाराय कशाचे राजे? ज्ञानाचे राजे. मग शब्द कसा आहे? ज्ञानचक्रिणः यत्र यस्मिन् भ्रमयन्ते वर्तन्ते इति चक्रवर्ती. अर्थात ज्ञानाला चाकाची उपमा दिली. चक्र म्हणजे चाक. ज्ञानाला कशाची उपमा आहे? चाकाची. चाकाचा खानदानी धंदा काय? जमिनीत रुतून बसणे नाही. चाकाचा खानदानी धंदा आहे फिरणे. ज्ञान काय करतंय? ज्ञान बी नियमानं फिरत राहतंय. ह्याच्याकून त्याच्याकडं, त्याच्याकून त्याच्याकडं, असं ज्ञान बी काय होत राहतंय? ज्ञान बी फिरत राहतंय. चाकाप्रमाणे ज्ञान फिरत राहतंय, म्हणून ज्ञानाला चाकाची उपमा दिली. ज्ञानचक्रीना. इक्वल परिस्थिती दोन्ही सारखीच आहेत दिसाय. म्हणून ज्ञानचक्रीना यत्र ज्या ठिकाणी, यस्मिन ज्याच्यामध्ये, सप्तमी केली. कसं आहे व्याकरणशास्त्रामध्ये आधारभूत पदार्थात सप्तमी होत असते. सप्तमी कधी होते? आधारात. महर्षी पाणिनीचं सूत्र आहे, आधारो अधिकरणम आता आधार सांगायची काही गरज? आता कार्ड सांगायलंय ना,
मला सांगायची काय गरज आहे? कसलं कार्ड?
आधार कार्ड.
आधार कार्ड. विठाला विठाला. म्हणून आधार शब्द सर्वांच्या परिचयाचा. आधाराचं पारिभाषिक नाव महर्षी पाणिनीच्या सूत्रातलं अधिकरण. आधाराचं दुसरं नाव काय? परिष्कृत असलेलं नाव अधिकरण. म्हणून सूत्रच आहे आधारो अधिकरणम. आधार का दुसरं नाम अधिकरण होत आहे. मग आता अधिकरणाच्या विषयात सप्तम्यधिकरणेच, अधिकरणाच्या विषयात सप्तमी विभक्ती होते म्हणून शब्द वापरलाय. ज्ञानचक्रिणः यत्र ज्या ठिकाणी, यस्मिन ज्याच्यामध्ये, मराठीचे प्रत्यय आतमध्ये ठाईवर इति नाम सप्तमी. विठ्ठल विठ्ठल. ज्ञान नावाचं जे चक्र जगात फिरायले ती ज्याच्या आधारानं फिरतंय त्याचं नाव चक्रवर्ती आहे.
कोणतंही
चाक फिरण्यासाठी
पहिलं काय लागेल?
आधार.
आधार.
बिना आधाराचं चाक फिरतंय का?
फिरत नाही. अहो, फॅनचं बी पात फिरत असलं वरून का होईना त्याला काय लागणार आहे? आधार. आधाराशिवाय फिरू शकत नाही. ज्ञान नावाचं चाक जे फिरायले जगात त्याचा आधार म्हणजे हे चक्रवर्ती आहे. त्या चाकाचे हे कोण आहेत? आधारस्तंभ आहेत. थोडासा इतिहास सांगतो म्हणजे आपल्याला हेच आधार कसे ती लक्षात येईल. जगामध्ये ज्ञान सर्वप्रथम जगाच्या मालकानं सूर्याला सांगितलं. कुणाला सांगितलं?
सूर्य.
सूर्य. इमं विवस्वते योगम. काय म्हटलंय? गीतेत आला विषय चौथ्या अध्यायामध्ये. इमं विवस्वते योगम. विवस्वत म्हणजे सूर्य. सूर्यानं विचार केला की ज्ञानाला धारण करणारा जगातला एकमेव मानव प्राणी.
माणसाशिवाय ज्ञान धारण करण्याची
पावर शक्ती ही किमिया दुसऱ्या पशुवादी येऊन आणि कहे ज्ञान नाही कोठे.
नाही.
म्हणून
मानव जातीतला आद्य मनु गाठला.
कोण गाठला?
मनु.
मनु. या सूर्यानं त्या मनुला गाठलं, त्याला ज्ञान देऊन टाकलं. विवस्वान मनवे प्राह प्रकृष्ट रूपेण आह्वयती इति प्राह.
प्रकृष्ट रूपेण आसमंतात अव्हेती इति प्राह, म्हणजे चांगल्यापैकी सूर्यानं मनूला ज्ञान देऊन टाकलं. मनून विचार केला, ज्यांनी आपल्याला दिलंय त्याची त्याला वापस केलं की आपल्याला पावत असते. ज्याचे दिले त्याशी फळ पावे आपणासी, किंवा ज्याचे देणे त्याचे समर्पोनी पाये,
ज्याचे देणे त्याचे समर्पोनी पाय,
ज्याचे देणे त्याचे समर्पोनी पाये,
ज्याचे देणे त्याचे समर्पोनी पाय,
पावे उतराई पांडुरंगा,
व्हावे उतराई पांडुरंगा, व्हावे उतराई पांडुरंगा.
ज्याचं देणं त्याच्या पायावर समर्पित करायचं.
मग आता ही ज्ञान कुणी दिलंय मनूला? सूर्यानं दिलंय.
सूर्यनारायण
म्हणून हुशार
म्हणून विचार केला,
ज्या सूर्यानं ज्ञान दिलंय त्या सूर्यवंशी घराण्यातला सज्जन राजा गाठला, इक्ष्वाकुवा नावाचा राजा.
ईश्वर.
राजाचं नाव काय?
इक्ष्वाकुवा जुनी पद्धत आहे ती नावाची. हा जरा येंडू गुंडू वाटतंय पण ती जुना काळ आहे तो. इक्ष्वाकुवा नावाच्या राजाला हे ज्ञान देऊन टाकलं. मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत,
मनूने
इक्ष्वाकुवाला सांगितलं. इक्ष्वाकुवा सूर्यवंशी घराण्यातला राजा, कृतज्ञता केली, त्यांनी आपल्याला दिलं, आपण त्यांना समर्पण. इक्ष्वाकुवा म्हणजे सज्जन राजा होता. त्यानं बिचाऱ्यानं जी येईल शिकल त्याला शिकवायचं. मग गरीब गरीब पोटा पाण्याच्या मना व्यावसायिक नजरेतून शिकले, चिकाटीनं शिकले, गरीब गरीब शिकली ना. मग तिथं त्या इक्ष्वाकुवा राजानं गरीबाला ज्ञान दिलं. महाराज गरीब मात्र पोटा पाण्याला परवडतंय गडे, हे छोटे छोटे क्लासवर बी भागून जातंय आपलं. मग त्यांनी ती हस्तगत केलं ज्ञान चिकाटीनं.
कुणा? गरिबानी.
म्हणून शब्द वापरलाय काय, मनोहो इक्ष्वाकुवा अब्रवीत, पण कवे हे अब्रवीत.
त्या इक्षुवाकुवानं
कवी लोकांनी ज्ञान दिलं. गरीब गरीब होते त्यांना देऊन टाकलं ज्ञान, जाऊ दे ह्यांचं भागत आहे. पण त्या गरिबांनी एक विचित्रपणा केला. गरिबांनी गरिबाला जे शिकवायचंय त्यांनी थोडी जरा चाल बदलली.
कशी?
50 विद्यार्थ्याकून 100-100 रुपये घेऊन महिनाभर त्याला शिकविणं आणि एकाच माणसाकून 5000 रुपये घेऊन शिकविणं,
दोन्हीतलं परवडतंय
कोणतं शिकविणाराला?
एक.
अहो, एका माणसाला
परवडतंय ना.
50 जणांना डोकंदुखी करण्यापेक्षा, कारण 50 जणांचे पिंडे पिंडे मतीर भिन्न, प्रत्येकाच्या नादी लागावं लागते. असा 10 टाक तसा घेईन मार, हिथं वजन कमी तिथं अमुक, ते प्रत्येक उलट करून ठेवतो. एकाला शिकवायला राजे लोक जे होते श्रीमंत, श्रीमंत राजे लोक, त्यांनी एकच विचार केला, ए किती पोरं म्हणजे 50 लोकांना मी पीटी शिकवितोय, असं का?
परवडतंय.
म्हणजे किती फी? काय म्हणले आपल्याला आपलं 100 रुपयाप्रमाणे महिना आहे, असं आहे का? 5000 तुला, माझ्या वेळेत येऊन मला शिकवायचं. विठाला राजे लोक श्रीमंत होते, त्या बिचाऱ्याला परवडलं, त्यांना वेळ मिळेल त्यावेळेला जायचं. महाराज, ह्याचा परिणाम असा झाला, गरीब ह्या विद्येपासून वंचित राहिले आणि श्रीमंत राजे लोकांनी विद्या हस्तगत केली आणि त्यांनी स्वानंदासाठी शिकले. पण त्याचा दुष्परिणाम असा झाला, श्रीमंत लोकांच्या घरात विद्या गेल्यामुळं त्यांनी कुणाचीच क्लास घेतले. क्लासची डोकंदुखी घेणाऱ्यालाच कळती काय. 37-38 वर्ष झालं मी बी असली बाळगोपाळ घेऊन शिकवित आलो, मला माहिती ह्याच्यातलं काय डोकंदुखी. पण आता आम्ही तर काल परवाची महाराज, ह्या शिक्षणाचं बाळ कडवं,
कसली बी खडुळी भांडी आणायची
आणि उत्कृष्ट अधिकारी करून सोडायची, ही आमच्या बाबाची देण आहे. ही कारखाना मोठा कारखाना आहे, कसली बी खडुळी भांडी आण,
काय
कसला बी टाकाऊ पदरात टाकायचा.
कसे
साहेबाचं सांगू का कसं आहे ती गाय खाताना काही का खायना,
काय
पण देताना काय देतीये?
दूध.
दूध देतीये.
कसल्या बी गहाणीचं दुधात रूपांतर करायची ताकद
जशी गाय नावाच्या मशनरीत आहे, तसली कसल्या बी खडुळ्या भांड्या स्वभावाची लेकरं आणून टाकली की ह्या मशीनमधून बाहेर अधिकारी म्हणून निघतीत. विढाला विढाला.
मुद्दा कुठे आहे?
अहो हे ज्ञान राजे लोकांनी सांगितलं. त्या राजे लोकांनी कुणाचा क्लास घेतला नाही.
त्यांना काय पोटा पाण्याची अडचण नाही, कुणाचा क्लास नाही, कुणाची फी नाही, कुणाचे
घेणं देणं नाही. शिकले स्वानंदासाठी आणि स्वानंद उपभोगला. राजे लोक गेले, ज्ञान त्यांच्या बरोबरच गेलं.
संत वचनाच्या आजच्या किर्तनधारेत इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या किर्तनधारेत. बघत रहा किर्तनधारा. रामकृष्ण हरी.
ते गेले, ज्ञान त्यांच्या बरोबर. योगो नष्ट परंतप, हे परंतप नाम अर्जुना, अर्जुना काळाच्या ओघात योग नष्ट झाला. नष्ट झाला म्हणण्यापेक्षा लोप पावला. ज्ञानाचा शास्त्र नाश सांगत नाही.